रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा बंद करा, बंद करा. बड़ी शर्म की बात है.
पोलीस उनके साथ है.
बड़ी शर्म की बात है.
पोलीस उनके साथ है.
बड़ी शर्म की बात है.
पोलीस उनके साथ है.
जागे व्हा, जागे व्हा.
पोलीस प्रशासन जागे व्हा.
भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पळकुट्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बंद करा, बंद करा.
अवैध धंदे बंद करा.
अरे बंद करा, बंद करा.
अवैध धंदे बंद करा.
बंद करा, बंद करा.
अवैध धंदे बंद करा.
आपल्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष बळीरामजी सोनवणे आपल्यासोबत आहेत. ते देखील या उपोषणाला बसलेले आहेत. तर या उपोषण संदर्भामध्ये त्यांचं मनोगत आपण जाणून घेणार आहोत.
मी Baliram Sonawane, Republican Party of India Purandar तालुका अध्यक्ष. आणि ह्यांनी सरसकाट धंद्याला आळा न घालताना मांडवली करून पैसे गोळा करायचे का? आणि सुळसुळाट झाला आहे पूर्णपणे. ह्या सासवड परिसरात नव्हे, तालुक्यामध्ये प्रत्येक ढाबे गावात जर पुरंदर तालुक्यात म्हणलं तरी सरासरी 110 ते 15 ढाबे असतील, परंतु अवैध धंदे म्हणजे सर्रास दारू तिथं विकली जाते. तर ती दारू का विकली जाते, त्याला परवानगी आहे का, आणि त्यांचे हप्ते कसे जातात, कोण घेते, हा जो फरक आहे. एक दिवस जायचं कुठल्याही व्यक्तीने सांगितल्यावर तिथे दारू मिळते, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर पोलीस जाणार, तिथे त्याला सांगणार, दम देणार, अरे बंद कर, बंद करायचे, आणि त्याचा दुसऱ्या वेळेला दुसऱ्या आठवड्यात डबल हप्ता. शे हप्ते जे हप्ते पोलीस स्टेशन असं मला वाटायला लागलं आहे.
आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
अवैध धंदे सासवडमध्ये जेवढे आहेत, हाक्याच्या अंतरावरती आहेत, ते पूर्ण बंद करायला पाहिजेत.
जे अवैध धंदे सुरू आहेत त्याला कुणाचा पाठिंबा आहे?
पोलीस प्रशासनाचाच पाठिंबा आहे ना, म्हणून बंद करा, बंद करा हे चाललंय कंटिन्यू कशासाठी आहे?
रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आपण या प्रशासनाला काय सांगू इच्छिता?
आणि सुरक्षित जनता राहिली पाहिजे आणि जी मुलं आहेत शाळेतली ही त्याच्यावरती त्याच्या बाजूला वळायला लागलेले आहेत, त्यालावरती विचार करावा म्हणून.
जय भीम. मी Kalidas Arjun Ubhale, Purandar taluka Republican Party of India श्रमिक ब्रिगेड पुरंदर तालुका अध्यक्ष. हे जे अवैध वाहतूक हे समजा जे चालू आहे, दारू हातभट्टी, आज पुरंदर तालुक्यात समजा पुरंदर तालुक्यातले जी मुलं हायस्कूल शाळा कॉलेजेस आहेत, जे इथं शाळा शिकाय तालुक्याच्या ठिकाणी येत आहेत, ते पूर्ण विचलित होत आहे आणि पूर्ण पोरं वायपट वळणाला लागत आहेत. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि बंद झालं पाहिजे. ह्याच्या मागचं पण आंदोलन केलं तर 2 दिवस बंद केलं, परत चालू केलं, कारवाई दाखवतात. जर हे म्हणतात पोलीस प्रशासन आमच्याकडं बंद आहे, चालू करत नाही, तर मग आम्ही आंदोलन केल्यावर कारवाई कशा होत्यात? ह्या पहिली बाबत आहे. आणि ह्याला समजा पाठबळ हे पोलिसांचंच आहे. DYSP असतील, PI साहेब असतील, ह्या पोलिसांचे 2 गट पडलेले आहेत. ह्यांच्या गटात मुळात मागण्या मला भेटतंय का तुला भेटतंय, ह्याच्यामध्ये तालुका पूर्ण जी शिकायत आहेत तालुक्याच्या ठिकाणी मुलं, ते पूर्ण वाईट वळणाला चाललेले आहेत.
पुरंदर तालुक्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे अवैध धंदे सुरू आहेत?
मुळात म्हणजे समजा जास्त बघितलं तर हातभट्टी, चक्री, दारूधंदे जास्त चालू आहेत. तसे गांजा म्हणा, हे पूर्ण तसं बघायला गेलं तर समजेच धंदे चालू आहेत. पण ह्याला जास्त पाठिंबा आहे तो पोलीसचं ठेशनचा आहे. हे ठामपणाने आहे. त्यांच्या मनात जर आलं तर हे कायमचं बंद करतील. फक्त आम्ही आंदोलन करायचं आणि 2 दिवसासाठी बंद करायचं, हे यांचं काम आहे.
उपोषणाच्या माध्यमातून या प्रशासनाला आपण काय सांगाल?
आता जर एवढं आंदोलन करून जर नाही थांबलं तर आम्ही नक्कीच मुंबई ठिकाणी आझाद मैदानावरती श्रमिक ब्रिगेड आठवले गटाच्या वतीने आम्ही तिथं आंदोलन करण्यात येईल.
माझं नाव अमोल जगताप आहे. भारतीय जनता पार्टी तालुका उपाध्यक्ष असं माझ्याकडे पद आहे. साधारण 2021पासनी ज्या टायमाला सासवड शहरामध्ये पूर्ण दारूधंदे बंद करण्यात यावी तर मी पत्र दिलं होतं अगोदर. तिथं आमचे साठेनगर म्हणून एक एरिया आहे, तिथले आत्तापर्यंत 10 ते 12 जण आत्तापर्यंत मुलं यंग तरुण जे आपण देशाचं भवितव्य म्हणतो ते मुलं मेल्यात. बरं, त्यांना पण मुलं आहे छोटी छोटी, 1 वर्षाचं, 2 वर्षाचं, 1 मुली 2 मुली, त्यांचं म्हणजे ह्या धंद्यांवर किती नुकसान होतं आहे. बरं, तुम्ही म्हणता ना देशाचं भवितव्य आपलं म्हणजे यंग सर्कल सगळं, मग हे जर पोलीस प्रशासनाने जर लक्षात कसं येत नाही? बरं, ह्यांना सांगून ह्यांच्यासारखे आमच्यासारखे उलटा आम्हाला कालांतराने खोट्या गुन्ह्यात एखाद्या ह्याचं नाव येईन का किंवा ह्या कशा अडचण येते, असं सासवड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून गेल्या बऱ्याच दिवसापासून किंवा वर्षापासून चालू आहे. तर हे अवैध धंदे सगळे पूर्ण सासवडमधून बंद झाले पाहिजेत. आता जी गुन्हेगारी वाढलेली तर त्यात किती मुलांचा सहभाग आहे. आता सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भिवरे गावामध्ये त्या वांडेकरावरती दगड टाकून डोक्यात त्याच्या एवढा मोठा प्राणघातक हल्ला केला. किती वयाची मुलं होते, बरं ते पूर्ण नशेत होते. ही यांचं काम आहे ना, तुम्ही हे बंद करा, ऑटोमॅटिक क्राईम बंद कमी होईन जाईन. दुसरी गोष्ट म्हणजे की ह्या अवैध धंद्यातून पैसे भेटतात, पैशातून सत्ता सत्तेतून हे असलं प्रकार चालला आहे, त्याच्यामुळं हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
पुरंदर तालुक्यातील जे अवैध धंदे आहेत हे कुणाच्या आशीर्वादामध्ये चालू आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
अहो हो का, लक्षात घ्या, तुम्हाला जर आता पत्रकाराला कुणी शिवीगाळी केली किंवा कुणी दमदाटी केली तर तुम्ही कुठं जाणार? पोलीस स्टेशन जाणार ना. किंवा मला कोणी मारलं किंवा मला काय झालं तर मी कुठं जाणार? पोलीस स्टेशन जाणार. पण त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी बसल्यानंतर जर मला मारणारा कोण आहे किंवा शिवीगाळ करणार आहे त्याला जर पाठीमध्ये हात फिरवला समजून जायचं तुम्ही कुणाचा पाठिंबा आहे किंवा काय आहे.
उपोषणाच्या माध्यमातून प्रशासनाला आपण काय सांगणार?
मी हे आवेदन दे एक विनंती आहे तुम्हाला, तुम्ही बंद करा, नाही तर अन्यथा मी स्वतः भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे. देवाभाऊंना आम्ही तर सांगू सांगू त्यांनी जरी नाही ऐकलं तर त्यांच्या मंत्रालयाच्या बाहेर आम्ही उपोषण करू हे सांगतो. फक्त हे धंदे बंद झाले पाहिजेत.
सासवड परिसरातील अवैध धंदे बंद झाले पाहिजेत यासाठी हे उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या धिवार आपल्यासोबत आहेत. त्यांनी नुकताच या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे. तर त्यांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊ.
बहुजन हक्क परिषद संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या धिवार की सासवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गतमध्ये असणारे जे अवैध धंदे आहेत ते अवैध धंदे आणि या अवैध धंद्यांना जे पाठिंबा देणारे पोलीस कर्मचारी असतील या सर्वांवर कारवाई करावी यासाठी ते वेळोवेळी आंदोलन आणि मोर्चे काढत आहेत. ह्या लोकांवर कारवाई करा आणि पोलीस स्टेशनच भ्रष्टाचारमुक्त करा असा त्यांचा नारा होता. परंतु या ठिकाणी असलेले अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारची त्यांच्या मोर्चाची दखल न घेतल्यामुळं त्यांनी आज या ठिकाणी उपोषणाचा हात उपसलेला आहे. त्यांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे या उपोषणाला मी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं जाहीर असा पाठिंबा व्यक्त करतोय. पुणा ग्रामीणचे जे कार्यक्षम SP आहेत पंकजी देशमुख सर यांनी या प्रकरणामध्ये त्वरित लक्ष घालून या सासवड पोलीस स्टेशनमध्ये जो भोंगळ कारभार चाललेला आहे त्याच्यावर कारवाई करावी अशी मी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं या दादांना पाठिंबा देत असताना मागणी करत आहे.